मी मुकेश काशीनाथ साठोडे, शिर्डीत राहतो.
नमस्कार, माझं नाव भावेश संजय जैन, मी शिर्डीत राहतो.
मी वनिता विनोद शिंदे, मी शिर्डीमध्ये राहते.
मी अनिल मधुकर पवार, शिर्डीत राहतो.
माझं नाव शीतल सुयोग शिंदे, मी शिर्डीमध्ये असते.
नमस्कार, मी सागर वाडेकर, शिर्डीमध्येच राहतो.
आमच्यापर्यंत योजना पोहोचल्याच नव्हत्या परत पहिले.
पहिले जसं हॉस्पिटलचं काय अर्जंट काही व्हायचं आपल्याला, त्यावेळेस आपल्याला इमर्जन्सीमध्ये त्यावेळेस आपल्याला पैशाची व्यवस्था करणं अवघड जात होतं.
छोटंसं होतं, सा आणि साधं होतं, पत्र्याचं शेड होता. नंतर उन्हाळ्या पावसाळ्याचं तकलीफ व्हायची.
कोणी सहकार्य करत नव्हतं, बँकसुद्धा उभं करीत नव्हती.
पहिले स्टोव होते, नंतर चुली येत्या, लाकडं वगैरे आणणं, त्याच्यानुसार स्वयंपाक बनवणं.
आधी नव्हतं, आधी चूल आणि मूल एवढंच होतं. आम्ही लग्न केलं की घरी राहणार, घरचं बघणार, लागले पैसे तर मागणार समोरच्याकडनं, असं होतं.
पाच लाखापर्यंत व्यवस्थित आहे, म्हणजे ट्रीटमेंट होऊ शकते बाबा.
लॉकडाऊन नंतर घेतलं आणि दुकान टाकलं, दुकान चालू करण्यासाठी भांडवल तयार केलं.
रोडचे कामं व्यवस्थित झाले, सगळे लोकांना रोजगार चांगला भेटायला लागलेला आहे, लोकांचे कामं व्यवस्थित होत आहे, सरकारी कामं भ्रष्टाचार कमी झालेला आहे.
पण आता गॅस आल्यामुळं टेन्शन फ्री झालं.
योजना घेतल्यानंतर हेच दुकान चालू झालं आहे आमचे. जे कोरोना काळामध्ये जे दुकानं बंद पडले होते त्याच्यानंतर दहाचं भेटलं, नंतर वीसचं पण भेटलं आहे.
आपलं स्नोनिधीचं जे आहे ते पन्नास हजार रुपयाचं मला कर्ज भेटलेलं आहे. त्या कर्जात मी हे दुकान माझं चालू केलेलं आहे. ते दुकानात पैसे लावले, दुकानाचा मी बिझनेस वाढवलेला आहे माझा, मला त्याचा खूप लाभ भेटलेला आहे.
मला सुकन्या खातं एक मुलीच्या नावाने खोललं आहे मी आणि आम्हाला उज्ज्वला गॅस पण मिळालेला आहे.
आणि ज्या आमच्या महिला घरी बसलेल्या होत्या त्यांना तो एक रोजगार मिळाला, जेणेकरून आम्ही सुद्धा आज चार पैसे कमवू शकतोय बाहेर जाऊन. आम्हाला म्हणायची गरज पडत नाही घरात की आम्हाला पैसे द्या.
पहिल्यांदाच हे जे मोदी सरकार आल्यापासून जे आपल्याला सहकार्य भेटते ते कोणत्याच सरकारमध्ये आपल्याला सहकार्य भेटलेलं नाही.
जेव्हापासून नरेंद्र मोदींनी व्यवहार हातात घेतलाय कारभार देशाचा, तेव्हापासून आपला फायदाच झाला आहे. डिजिटल, सगळीकडे डिजिटल झालेले आहे, म्हणजे ऑनलाईन बँकिंग झाले, महिलांना प्रत्येक गोष्टीमध्ये स्वातंत्र्य मिळालेले आहे. असं
आता मोदी सरकारच्या आवास योजनेतून मलाच नाही पण सर्वांनाच बऱ्याचपैकी मदत झालेली आहे.
आम्हाला स्वतःहून आमचा रोजगार मिळतोय, आम्ही जी वस्तू लागेल ती खरेदी करू शकतोय, ती फक्त मोदीजींमुळे, त्यांच्या स्टॉलमुळे. बचत गटाचा हा एक फायदा झाला.
मोदी सरकारच्या ह्याच्यामध्ये मला दुकानाला दुकान माझं पहिलं साधं होतं, आता बऱ्यापैकी मला लोन भेटल्यामुळं माझं दुकान व्यवस्थित आता मी माल बिल भरू शकलो त्यामुळं लोन भेटल्यामुळं.
पंतप्रधान मोदीच परत होऊ शकतात.
Narendra Modi.
नरेंद्र मोदीच व्हा, दुसरं काही नाही.
मोदी सरकारच येणार पुन्हा पुन्हा चारसो पार होणार आहे.
ऑफकोर्स मोदीजी.
सध्या मोदीच.
शिर्डीतून धनुष्यबाणाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.